नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे कोंब आलेल्या कडधान्याचे किती फायदे असतात, परंतु कोंब आलेल्या कांद्याचे फायदे तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहीत तर व्हिडिओला संपूर्ण बघा आणि व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आपण कोंब आलेल्या कांद्याचे फायदे बघणार आहोत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता फायदे. सामान्य कांद्यापेक्षा कोंब आलेल्या कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रमाण जास्त असते, त्यामुळे शरीराचे रिॲक्शनपासून संरक्षण मिळते. तर हा फायदा मोठा आहे. त्याचप्रमाणे पुढचा फायदा कोणता आहे तर बघू शकता. तसेच कोंब आलेल्या कांद्यापासून कॅन्सरसारखे जीवघेणे आजार, हृदयविकारांच्या सामान्य धोका कमी होण्यास मदत होते. कोंब आलेल्या कांद्यांपासून वृद्धत्वाची लक्षणे सुद्धा जाणवत नाही. त्याचप्रमाणे हे गॅस, पचनशक्ती यापासून आपल्याला सुटका मोठ्या प्रमाणात मिळते आणि आपल्याला खूप मोठे फायदे पाहण्यास मिळतात. म्हणून कोंब आलेल्या कांदा खाणे खूप गरजेचे आहे. त्याचप्रमाणे कोंब आलेल्या कांद्याचे एक्झाईन आणि फायबर जास्त असते, त्यामुळे पोटाचे संबंधित सर्व समस्या दूर होतात.
त्याचप्रमाणे रक्तशर्करेची पातळीसुद्धा नियंत्रित राहते आणि आपल्याला कोंब आलेल्या कांद्यांपासून हे विविध फायदे मिळतात.
त्याचप्रमाणे शरीराची रोगप्रतिकारशक्ती देखील मजबूत होते.
आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.